नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. टाईम होतोय 6 वाजून 46 मिनटं आणि डेट आहे 29/10/2025. डिव्हाइस लॉग इन आहे. काय माहिती कुठली ट्रिप वाचली, जस्ट आवाज झाला आणि डायरेक्ट गायब. तर ट्रिप 0 ऑलरेडी केलेले आहेत मी आणि आपल्या गाडीमध्ये जो CNG टाकला आहे तो जवळपास 750 रुपयाचा CNG गाडीमध्ये बसलेला आहे. सो आता बघू कुठल्या पद्धतीने कशा ट्रिप्स लागतात.
नहीं, कैंसिल कर दिया था, एक बार चेक करो.
नहीं, मेरे ऐप में तो कैंसिल. अरे अगर आपको कैंसिल ही करना होता है तो फिर सुबह सुबह बुक क्यों करते हो?
मेरे को अलग आया, इसलिए मेरे को अलग अलग आया सर.
क्या बोलूं मैं आपको, जान दो, छोड़ो. त्यांनी कॅन्सल तर केली नाही आहे. हा काय 1.6 किलोमीटरचा पिकअप, 3.2 किलोमीटरचा ड्रॉप. हे मॅच येते बा, मॅच लिहून नाही आलं पाहिजे, ॲक्सेप्ट बटन लिहून आलं पाहिजे. तर ॲक्सेप्ट बटन लिहून आलं ना तरच ट्रिप भेटतात, नाही तर मॅच सिस्टममध्ये काय होतं की मॅचिंग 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 होतं आणि मग ट्रिप्स नाही भेटत. आता मी 1.5 किलोमीटर या थेरड्यासाठी आलो इतक्या लांब. कळंबोली मॅकडी आहे त्या साईडला, लेफ्ट साईडला. आणि 15 किलोमीटरची ट्रिप होती, पनवेल दाखवलं होतं. आता पनवेलमध्ये एक्झॅक्ट कुठं होतं काय होतं आपल्याला पण नाही माहिती. पटकन ॲक्सेप्ट केली आणि त्यांनी अजूनपर्यंत कॅन्सल नाही केली आहे बघा. वेळ होते 9 वाजून 26 मिनटं. आता मी आहे जुहू विले पार्ले. ॲक्च्युअलमध्ये जुहू आणि विले पार्लेमध्ये थोडासा कन्फ्युजन आहे, पण इथे हा जो आहे ना जुहूचा एअरपोर्ट, त्याच्या इथे मी आहे. आणि अर्निंग बघा 1261 रुपये. 3 ट्रिप झाल्या आहेत कंप्लीट. सर्वात पहिली जी ट्रिप आहे, हां, सगळ्यात पहिली ट्रिप आहे ते कामोठेवरून नेरूळची ट्रिप कंप्लीट झाली. नेरूळवरनं डायरेक्ट लागली आपल्याला मलाड ईस्ट. प्रीमियर कॅटेगरीमध्ये होती. 38 किलोमीटरचे 749 रुपीज दिले. त्यानंतर मग तिथूनच मलाड ईस्टमधूनच विले पार्ले वेस्टची ट्रिप लागली. 11 किलोमीटरचे 338 रुपीज दिले आणि टाईम लागला 41 मिनटं. तर आता लागताय ट्रिप्स. आता पण एक ट्रिप लागली बांद्र्याची, बट 3.5 किलोमीटरचा पिकअप होता आणि मी कस्टमरला कॉल केला की बाबा असं असं आहे तर टाईम लागेल. 3.5 किलो 2.5 किलोमीटरचा पिकअप, 10 मिनटं पिकअप करायला. ठीक आहे. एवढं 10 आणि 15 मिनटं पिकअप करायला लागतील बोलल्यावरती कस्टमर कॅन्सल करतीलच.
ही काय ट्रिप आहे? <laughs> चला बघू, कॅन्सल नाही झाली तर बरी. 1.5 किलोमीटरचा पिकअप आणि झिरो पॉईंट म्हणजे 1 किलोमीटरचा ड्रॉप. भावांनो, आता मी आहे BKC मध्ये. ही उबरमध्ये 1261 रुपयाची अर्निंग झालीच झाली, ठीक आहे. त्याच्यानंतर आपली ओलामध्ये पण अर्निंग 512 रुपयाची झाली आहे आणि त्याच्यामध्ये ही फक्त 1 किलोमीटर बघा, 0.8 किलोमीटरचा ड्रॉप होता, भेटले किती खतरनाक. त्यानंतर मग ही वाली 13 किलोमीटरचे, 14 किलोमीटर पकडा, 363 रुपीज भेटले आणि नाही, 363.47 एवढे भेटले. आणि ह्या अशा पद्धतीने मी जुहूवरून आलो आहे कुठे BKCमध्ये जिओच्या इथे जिओ हे बघा, स्ट्रीट 9, स्ट्रीट 7. अर्निंगचा 9वा दिवस आहे. दिवस चालू झाला, ट्रिप्स मारायला सुरुवात केली, बऱ्यापैकी चांगल्या ट्रिप्स झाल्या सुद्धा. आणि आता सडनली मला आठवत आहे की बाबा जो इंट्रो जो असतो तो द्यायला मी विसरलो. जी ट्रिप लागते ती मी उचलू नाही शकत, कारण 4 किलोमीटरचा पिकअप आहे आणि सेन्स नाही बनत 4 किलोमीटरचा पिकअप करायला, ते पण टर्मिनल 1, दुनियाभरची ट्रॅफिक आहे तिथे. तर ठीक आहे, आज आहे दिवस 9वा, 1 लाख रुपये 30 दिवसामध्ये बनवण्याचा. कन्सिस्टन्सी नाही होते, मध्ये खूप सारे अपडाऊन्स, उतार चढाव, इकडे चल तिकडे चल, असं छोट्या मोठ्या गोष्टी होत राहतात. तर <clears throat> 11 वाजलेत, 11 वाजलेत, चांगली अर्निंग झाली आहे आणि मी निघतोय CNG भरायला. हां, तर मी हे बोलतोय की मला BKC मधून ट्रिप लागली, नरिमन पॉईंटच्या पुढे कुठेतरी ते सोसायटी होतं तिथे जायचं होतं, त्याचा थोडासा सामान होता तो ड्रॉप करायचा होता. तिथून मग दुसरा स्टॉप होता पवई आणि आता पवईमध्ये मी आता थांबलोय. तर 47 किलोमीटरचे आपल्याला दिले 800 रुपये. जर कॅल्क्युलेट केलं तर त्याच्यामध्ये टोल पण इन्क्लूड आहे, तर टोलचे पैसे काढूनच सांगतोय 800 रुपये दिले. आणि जो रेट आपल्याला भेटला आहे तो भेटला आहे 17 रुपये पर किलोमीटर. चांगलं झालं. आता पवईमधून ट्रिप्स तर लागतायत, असं नाहीत की नाही लागत आहेत, एका 2-2 3-3 मिनिटांनी ट्रिप्स लागतायत, पण 3 किलोमीटर 4 किलोमीटरचे पिकअप लागतायत. तर इथे ह्याच प्रॉब्लेम आहे की पिकअप्स खूप मोठे मोठे लागतात याच्यामध्ये सुद्धा. ओलामध्ये तर लागताच लागतात आणि उबर उबर तर वाजतच नाहीये. मी आता सध्या आहे ठाण्याच्या आसपास. इथून ट्रिप लागणं थोडंसं खूपच जास्त मुश्किल आहे. शेवटची जी ट्रिप लागली होती आपल्याला पवईवरून इथली ह्या साईडची, तर ट्रिप चालू करताना मला 10 किलोमीटर दाखवलं, बरोबर, ठीक आहे. पण जसं OTP टाकला तसं ते 10 किलोमीटरचे 14 किलोमीटर झाले, पण आपल्याला पैसे 11 रुपये म्हणजे 11 किलोमीटरचेच दिले. हा आहे बघा, पवईवरून ठाणे वेस्ट अशा डिस्टन्सवरती आपण येऊन पोचलोय. आता इथे कशा काय ट्रिप लागतात मला पण नाही माहिती. मी इथे डायरेक्ट गो होम टाकून ठेवलं डायरेक्ट पनवेलचा. लागली तर लागली. टाईम होतोय 2 वाजून 37 मिनटं. नेरूळची ट्रिप लागत होती ओलामध्ये, पण भेटली नाही आपल्याला. भेटली असती तर काम 25 झालं असतात. काहीतरी 400 रुपयाच्या आसपास लागत होती इथून नेरूळची, पण आता गेली ती. थोडं सध्या थंड थंडच आहे हे. बघू कशी पद्धतीने ट्रिप लागते. कस्टमरला पिक करायला आलोय मी. BKCची ट्रिप आहे. टाईम होतोय 4 वाजून 25 मिनटं आणि मला वाटते BKCला जायला पाऊण तास किंवा 1 तास तरी लागणार मिनिमम. सो चांगली ट्रिप आहे. 10 किलोमीटरचे 200 रुपये देते, त्याच्यामुळे थोडेसे कट पण करेल पैसे. पण BKCवरून आपल्या घरच्या साईडची ट्रिप ही गॅरंटी लागायची शक्यता आहे. कॉन्सर्ट आहे आणि कस्टमर पण या कॉन्सर्टसाठीच आल्या होत्या. ते बघा, त्या तिथे चालल्यात त्या दोघे जणी. तुम्हाला दिसलं की नाही मला नाही माहिती, बट इथे इतकी दुनियाभरची ट्रॅफिक आहे. माय गॉड. कस्टमर चांगले होते, पण आता आम्ही डिव्हाइस लॉग इन तरी कसा करणार इथे? जस्ट because की आपल्याला थोडं तरी इथून बाहेर निघायला पाहिजे. हा कोणतरी आहे इथं, कॉन्सर्ट आहे इथे. 200 रुपयाला असाइन झाली होती, 240 रुपये दिले जस्ट because of traffic. 3200चं काम झालेलं आहे. सगळं काही कट वगैरे करून, CNG, recharge, फलाना ढिमकाना सगळं कट करून हातामध्ये 2000 रुपये राहिलेत. आणि मी आता आहे BKCमध्ये. सो BKCमधून आपल्याला घरच्या साईडची ट्रिप बघायची आहे. ओला आणि उबरमध्ये go home, area preference Mumbai, Navi Mumbai टाकून ठेवलं आहे. एकही ट्रिप वाजत नाही आहे. तोर नाही तर असा सीन आहे की आता 5:30 वाजलेत. बघू कसं काय सीन आहे. इथून जिथपर्यंत ट्रिप लागत नाही घरच्या साईडची तोपर्यंत मी काय हलणार नाही. आणि BKCमध्ये पण मेन हायवेवरती उभं राहणं खूप जास्त रिस्की आहे, कारण प्रत्येक ठिकाणी RTOवाले आहेत, शिट्ट्या वाजवत आहेत. असं पण होऊ शकतो की मी ज्या ठिकाणी आता उभा आहे तिथून पण मला हकलवतील, असं पण आहे चान्सेस. कारण ते ट्रॅफिक आहे एवढी जास्त झाली आहे की तो आलाय, तो त्याचं ते हे आहे, कॉन्सर्ट आहे, भयंकर ट्रॅफिक आहे भाई, भयंकर. दिवसाची शेवटची ट्रिप पण झाली आहे कंप्लीट. ही बघा, ही वाशीवरून पिकअप होतं.
वो इधर आए.
काय झालं?
कितना टाइम हो गया इधर?
मतलब?
मतलब अभी भाड़ा उठाएगा यहाँ से.
भावानो, टोटल जो बिझनेस आपण जो केलाय तो केलाय 4300 रुपयाचा. त्याच्यामध्ये 200 रुपयाचा टोल कट झालाय, बट सी लिंकचा आपल्याला 150 रुपयाचा टोल कट झालेत अकाउंटमधून. 50 रुपयाचा बेनिफिट, जस्ट because एकाच टायमिंगला जाणं आणि येणं झालं, तर तो एक 50 रुपयाचा ॲडव्हान्टेज झाला. CNG जो आपला गेला आहे तो 1000-1100 रुपयाच्या आसपासच आहेत. त्याच्यानंतर मग 160 रुपये आपलं उबरचं दक्षिणा, त्यानंतर ओलाची दक्षिणा 50 रुपये, 160 ते 150 रुपये ते, म्हणजे जवळ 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 सगळं डिडक्शन करून आहे ना आपल्या हातामध्ये 3000 रुपये राहिले. तास किती लागले? तर मला आठवते मी 7 वाजता लॉग इन होतो, 7 साडेसातच्या आसपास लॉग इन होतो आणि टाईम जो होतोय ते 8:45 होत आहेत. इथे मी मीटरमध्ये बघतोय, सिम्पल रॉकेट सायन्स काय नाही, मीटरमध्ये दिसतोय आपल्याला 12 तास 43 मिनिटं लागले. काय रे हॉर्न वाजवते याच्या आईची. हां, 12 तास 43 मिनिटं लागले. गाडी किती चालली, गाडीचा मीटर तुम्हाला दाखवतो. आहे आपल्या गाडीचा मीटर आणि मी आता पेट्रोलवरती शिफ्ट केली आहे, जस्ट because की थोडीशी गाडी पेट्रोलवरती चालली पाहिजे, पण इतकी नाही चालली, 1-1.5 किलोमीटरच चालली. तर बस एवढंच. आणि हे बघा टाइम बघा, CNG भरते उद्यासाठी, उद्याचा प्रिपरेशनसाठी CNG भरतोय. मी एवढंच बोलेल व्हिडिओच्या एंडला, टायमिंग लोकेशन मॅटर करतं. जर तो चुकला तर तुमचा दिवस पूर्ण वाया गेला समजायचा. हे माझ्यासोबतले भयंकर घडलंय. मी व्हिडिओ नाही बनवली ह्याच्याबद्दल, पण एक सिच्युएशन रिसेंटली अशी झाली आहे की मला सायन सर्कलवरून ट्रिप लागत नव्हती. मी डायरेक्ट रागाने सायन सर्कलवरून डायरेक्ट घरी आलोय, ते पण दुपारी 1 ते 1:30 वाजता. तर मेंटॅलिटी, सायकोलॉजी, सबकॉन्शियस माइंड वगैरे सगळं जे पण फलाना ढिमकाना आहे ते थोडंसं इम्पॉर्टंट आहे. फोकस राहणं इम्पॉर्टंट आहे. होतात चुका माणसाकडनं, असं नाही की नाही होत. आपण माणूस आहे भाई, आपण देव नाही आहेत, आपल्याकडनं चुका नाही होणार, होतात चुका. बट चुकांवरून शिकलं पाहिजेत, ना की त्या चुकांना इग्नोर केलं पाहिजे. ठीक आहे, भरतो CNG, नाहीतर माहिती पडलं की न्यूज येईल MH46 AURA CNG भरता भरता व्हिडिओ काढता काढता डायरेक्ट उडाला. ठीक आहे, चला.